लोणच्याचं नाव जरी घेतलं ना तरी तोंडाला पाणी सुटतं. तर असंच जिभेची चव वाढवणारी हे दोन लिंबाची वेगवेगळ्या लोणच्यांचे प्रकार आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर एक लोणचं हे उपवासासाठी चालतं, ज्याला तुम्ही लाईम सॉससुद्धा म्हणू शकता, आणि दुसरं जे फोडींचं लोणचं हे सुद्धा अगदी चटकदार असं लागतं. आणि सगळ्यात विशेष म्हणजे ही दोन्ही लोणची आपण तेल न वापरता करणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहून घेऊया. तर त्यासाठी इथे मी वीस लिंबं घेतलेली आहेत आणि ही लिंबं मी आणल्यानंतर स्वच्छ दोन वेळा पाण्यातून धुवून घेतली आहेत आणि चाळणीमध्ये घालून ठेवलेत. तर रात्रभरामध्ये ह्याच्यातलं जे पाणी असतं ते पूर्णपणे उडून जातं आणि लिंब आपल्याला पुसण्याची गरज लागत नाही, अगदी कोरडी अशी होतात. कोणतंही लोणचं करताना ही एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे त्याला पाण्याचा हात लागला नाही पाहिजे. तर आता आपली ही लिंबं जी आहेत ही मी इथे एका लिंबाचे आठ अशा पद्धतीने आपण हे छोटे तुकडे करून घेणार आहोत. तर लिंबू चिरतानाच अगदी त्याच्या रसाने तोंडाला अगदी पाणी सुटलंय. तुम्ही बघाल इथे माझा छोटा मुलगासुद्धा, त्याला व्हिडिओमध्ये येण्याची खूप आवड आहे, त्यामुळे तो मध्ये मध्ये आई काम करत असताना तो व्हिडिओमध्ये डोकावत असतो. तर एवढी सारी चिरलेली लिंब बघितल्यावर त्यालासुद्धा प्रश्न पडलाय की आज कोणती रेसिपी किचनमध्ये आई बनवणार आहे. तर आता आपली लिंब जी आहेत ती आपण इथे सगळी चिरून घेणार आहोत आणि ह्यातल्या ज्या बिया आहेत ह्यासुद्धा आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत, कारण जर लिंबाच्या बिया जर आपल्या लोणच्यामध्ये राहिल्या तर आपल्या लोणच्याला कडवट असा स्वाद येतो. तर आता इथे सगळी लिंब जी आहेत ही आपण चिरून घेतली आहेत आणि त्याच्या बियासुद्धा आपण वेगळ्या केलेल्या आहेत. तर आता दोन वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला ही लोणची करायची आहेत, म्हणून चिरलेल्या सगळ्या फोडी ज्या आहेत त्या मी दोन भागांमध्ये डिवाइड करून घेणार आहे. तर आता हे जे पहिला आपण अर्धा भाग जो आहे हा एका काचेच्या मी भांड्यामध्ये काढून घेतला आहे, त्यामध्ये दीड चमचा एवढं मीठ आणि अर्धा चमचा एवढी हळद घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर फोडीचं आपण जे लोणचं करणार आहोत तर त्यासाठी ही लिंबं जी आहेत ही आपल्याला एक चार पाच दिवसासाठी मीठ आणि हळदीमध्ये मुरत ठेवायची आहेत. मिठाला पाणी सुटेल आणि आपली लिंबं जी आहेत ही छान त्याची सालं जी आहेत ती मऊ पडतील. तर रोज आपल्याला ही सकाळी उठल्यानंतर हा डबा जो आहे तो एकदा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे मीठ आणि हळद ही व्यवस्थित आपल्या सगळ्या फोडींना लागलं जाईल. तर आता इथे लिंबाचा लोणच्याचा पहिला प्रकार, ज्याला तुम्ही लाईम सॉससुद्धा म्हणू शकता किंवा लिंबाचं क्रश लोणचंसुद्धा म्हणू शकता. तर आता ही सगळी चिरून घेतलेली लिंबाच्या ज्या फोडी आहेत ह्या मिक्सर जारमध्ये घालायच्या आणि ह्यामध्ये पाणी वगैरे काहीही न घालता आपण मिक्सरमधून हे अगदी दोन ते तीन वेळा आपण फिरवून घेतलेलं आहे.
लिंबाच्या रसामुळे हे अगदी पातळ असं वाटलं जातं आणि तुम्ही बघाल ह्याचे मध्ये मध्ये काही जाडसर असे सालाचे तुकडेसुद्धा राहिलेले आहेत. तर आता हे क्रश केलेलं लिंब जे आहेत हे आपण एका वाटीने मोजून घेतलं आहे. एक वाटी अगदी भरून असं हे लिंबाचा क्रश इथे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे. करायला अतिशय सोपं असं हे लोणचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेलाचा वापर न करताही हे वर्षभर आपण वापरू शकतो. तर आता ह्यामध्ये त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये दोन वाटी एवढं आपण गूळ घातलेला आहे. तुम्ही हे लोणचं साखर वापरून सुद्धा करू शकता. साखर जर वापरली तर त्याची चव आणि गुळाचं लोणच्याची चव ही वेगवेगळी येते. तर त्यामुळे तुम्ही काही वेळेला गुळाचं तर काही वेळेला साखरेचं असं वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा हे लोणचं करू शकता. तर आता ह्यामध्ये आपण आपले पावडर मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी आपण ह्यामध्ये एक चमचा मीठ घातलं आहे, त्यानंतर एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे आणि एक चमचा आपण मिरची पावडर घालून घेतली आहे. आता हे सगळं हे एकत्र ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही जर साखरेचा जर ह्याच्यामध्ये वापर करणार असाल तर यामध्ये जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही इथे लवंग पावडरसुद्धा वापरू शकता. मला हे थोडंसं कमी तिखट वाटलं म्हणून मी यामध्ये अर्धा चमचा अजून मिरची पावडर ॲड केली आहे. रंग तुम्ही बघाल किती उत्तम असा आलेला आहे. तर आता गूळसुद्धा ह्यातला जो आहे तो विरघळलेला आहे. आता आपण हे गॅसवर शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी हे संपूर्ण मिश्रण आपण एका लंगडी भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि पाच मिनिटांसाठी आपण हे शिजवून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनिटांनंतर ह्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. गुळाचा गोडवा आणि लिंबाचा आंबट असा एक मिश्र सुवास जो आहे तो अगदी घरभर असा दरवळतोय. तर दोन ते तीन मिनिटांनंतर उकळी आल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस फ्लेम स्लो करून आपण एकदा बघायचं की आपलं गूळ जो आहे ह्याला एक तारी असा थोडासा चिकटपणा आलेला आहे का. आपल्याला इथे पाक करायचं नाही आहे, कारण हे जर जास्त शिजवलं तर आपलं लोणचं जे आहे ते खूपच घट्ट होईल. तर हलकंसं ह्याला तार आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि तुम्ही बघाल आता हे तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी जशी दिसत आहे त्यापेक्षा थंड झाल्यानंतर हे अजून थोडंसं दाटसर होतं. तर आपला लाईम सॉस इथे तयार झाला आहे. हा तुम्ही उपवासाच्या दिवशी खिचडीसोबत किंवा थालीपीठासोबत खाऊ शकता आणि इतर दिवशीसुद्धा जेवताना तोंडी लावायला अगदी उत्तम असा पर्याय आहे. तर हे तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता.
तर लिंबाच्या फोडीचं दुसरा लोणच्याचा प्रकार आपण बघणार आहोत. तर इथे छोट्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, चार दिवसापूर्वी आपण लिंबाच्या फोडींना हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं आणि रोज सकाळी उठल्यानंतर ते एकदा आपण न विसरता आपण मिक्स करून घेत होतो. तर आता हे जे लिंबाच्या फोडी आपण मुरत ठेवल्या होत्या ह्या आता ह्याची सालं जी आहेत ही आता मऊ पडलेली आहेत. तर जर ती घट्ट राहिलेली असतील तर अजून एक दोन तीन दिवस तुम्ही ह्याला मीठ आणि हळदीमध्ये मुरवत ठेवू शकता. तर आता लोणचं करण्यासाठी आपल्याला इथे मसाला करायचा आहे. तर त्यासाठी मी राईची पावडर इथे चार चमचे घेतली आहे, एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक चमचा आपण इथे जिरं घेतलं आहे. तर आता हे सगळे जिन्नस जे आहेत हे आपल्याला अगदी कोरडे भाजून घ्यायचे आहेत, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की हे बाहेर राहिल्यामुळे ह्यामध्ये थोडंसं एक आर्द्रता असते, तर ही कमी करण्यासाठी आपण हे थोडेसे भाजून घेणार आहोत. खूप जास्त आपल्याला ह्याचा रंग बदलेपर्यंत भाजायचे नाहीये, पण हे तुम्ही बघाल इथे तव्याला चिकटत आहेत, तर हे मोकळे होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आपण हे जे मसाले ह्यामध्ये घालतोय ना, ह्यामुळे आपल्या लोणच्याला एक खूप छान स्वाद येतो. तर आता हा ताजा मसाला आपल्या इथे करून तयार झालाय. हा अगदी बारीक फाईन पावडरच व्हायला हवी असं नाहीये, थोडासा जाडसर राहिला तरीही तो चालतो. तर ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत अर्धी वाटी गूळ, काश्मीरी मिरची पावडर आणि तिखटपणासाठी आपण बेडगी मिरची पावडर. ते आपल्या चवीप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये कमी जास्त ह्याचं प्रमाण करू शकता. तर आता ह्या फोडी ज्या केलेल्या आहेत यामध्ये सर्वात आधी आपण तयार केलेला ताजा मसाला घातलाय. त्यानंतर तिखटपणासाठी आपण मिरची पावडर घातली आहे आणि थोडासा रंग छान यावा म्हणून ह्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा वाटी गूळ घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोणतंही कधीही लोणचं बनवताना हे लक्षात ठेवायचं आहे की आपण वापरत असलेली भांडी किंवा चमचे हे सुद्धा अगदी कोरडे असायला हवे, म्हणजे आपलं लोणचं जे आहे ते जास्त दिवस फ्रीजमध्ये न ठेवता सुद्धा व्यवस्थित टिकतं. तर चवीपुरते ह्यामध्ये मीठ घातलंय. तुमच्याकडे जर काळं मीठ, सेंदव मीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता, त्यामुळे सुद्धा एक छान ह्याला चटकदार अशी टेस्ट येते. तर आपलं लोणचं तयार झालंय. जसं जसं गूळ ह्याच्यामध्ये मुरतो तसं आपलं लोणचं जे आहे ते थोडंसं ओलसर असं व्हायला सुरुवात होते. तर लिंबाचं फोडीचं हे लोणचं खाण्यासाठी तयार झालंय. तर लिंबाची चटकदार अशी दोन्हीही लोणची आपली तयार झाली आहेत. उपवासासाठी चालणारं लिंबाचं क्रश आणि दुसरं लिंबाच्या फोडीचं लोणचं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि एक लाईक करायला नक्कीच विसरू नका.